Good morning. आणि आज आलं आहे पाणी, सकाळीच आज वेळेत आलं आहे पाणी. थोड्या वेळानं आईचं आवरायला घेईन, पण पहिल्यांदा पाणी भरून घेऊया. आज कधी नाही ते लवकर पाणी आलं आहे. सकाळी सकाळी या चिमण्या येतात इथे बाहेर, त्यांच्यासाठी थोडासा भात करून ठेवतोच. चला आता त्यांना थोडंसं घालूया, थोडंसं फोडणीला घालू, बघू जमलं तर. सकाळी सकाळी चिमण्या येतात बाहेर, त्यांच्यासाठी आता खाऊ थोडासा भात. थोडंसं यांना पण टाकावं लागतं, याच्यात मासे आहेत थोडे थोडे, त्यांना पण थोडा थोडा भात घालावा लागतो. आणि मग बाकीचा इकडे चिमण्यांसाठी. पाच दहा मिनिटात भात संपेल सगळा. थोडा आवाज केला येतात लगेच. जरा आज जरा पावसाने उघडीक दिली आहे, तर आज बघू काय काय करता येईल. जरा वाडीतले गणपती पण बघायचे आहेत, ते पण बघून घेईन. थोडंसं ऊन आलं आहे, म्हणजे उघडलं आहे थोडं ऊन, तसं नाही आहे प्रॉपर, पण हा फाउंटन बघा ॲक्टिव्ह झाला आहे आता. तर जास्त ऊन असेल तर छान प्रॉपर चालू असतो. आता उ- आणखी एक दोन दिवसात आतमध्ये कमळ सोडायचे आहेत, म्हणजे बिया सोडायचे आहेत, बघू रुजतात का. पाणी उकळलं आहे, आता आईला नेऊया आंघोळीला. ए चला आंघोळीसाठी, चलो चलो हळूहळू चला. बघ कशी वाकडी वाकडी होते ती, बघ वाकडी कशी होते ती, बघ. हात सोड, हात खाली घे, हात खाली घे, हात खाली घे, हात खाली कर. हम्म, चल. तुमचा बेड पूर्ण खराब झाला आहे, तो आता बेडशीट आणि सगळं चेंज करून घ्यायचं आहे. आणि आता दोन दिवसात हा बेड पूर्णच चेंज करायचा आहे, कारण काय आलं आहे, नवीन बेड बनवला आहे, तर हा बेड चेंज करणार, कारण हा काय होतं आहे, तिला उत ही थोडी उंची जास्त असल्यामुळे ना तिला उतरता येत नाही व्यवस्थित नीट खाली, मग मला उचलून घ्यावं लागतं, जास्त हेवी हे लोड होतो मग.
झाली हिरोईन तयार? झाली हिरोईन तयार? हम्म. ओके, चला आता कामाला लागा. काय ते बघा, वाचा, करा काय ते. मगासपासून पाऊस नव्हता आणि मी बाहेर पडलो आणि पाऊस झाला, चालू झाला. हे बघा, म्हणजे बाहेर पडायचं आणि आणि यायचं असंच ठरवलंय. म्हणजे म्हणतो घरातनं बाहेर पडू नका, बाप्पाच्या घरीच थांबा किंवा घरातच थांबा. आज सकाळपासून ना कोण कोण येत होते, त्याच्यामुळे ना खूप वेळ गेला त्यात. आणि पाऊस भरपूर आहे, त्याच्यामुळे कपडे सुकत नव्हते, त्याच्यामुळे थोडा एक्स्ट्रा दोऱ्या मारल्या घरातच. आता जायचं होतं तिकडे बाप्पाच्या पाय पडायला आणि हा पाऊस चालू झाला आहे. आता पाऊस जरासा कमी झाला तर लगेच जाऊ तिकडे. इकडे ह्या दोऱ्या बांधून घेतल्या आता सगळं, कारण खूप कपडे ओले राहत होते. म्हटलं हा फॅन चालू ठेवला तरी कपडे रात्रभरात सुकून जातील, काही थांबणार नाही. हजार बाराशे पंधराशे दोन हजार चार हजारचे रेनकोटचे काम करत नाहीत ना, हा शंभर रुपयाचा रेनकोट काम करतोय. चला फुल प्रोटेक्शनमध्ये जाऊया आता घरी.
लेनमध्ये तिकडे तो खिचा पापड म्हणून एक प्रकार मिळतो, असा पापड फुला फुलत जातो तो.
आता चाललोय संध्याकाळच्या आरतीला घरी. चला आता आपण आलोय घरी. आता एवढी अंधाराची वाट काढायची आहे. समोर घर आहे, इकडे शेती आहे, इकडे आहे. यार पाऊस पडला की इथे यायचं कंटाळा. घरात आरती चालू झालेली आहे असं वाटतंय, किंवा संपली, चालू झाली. मी तूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव. रंगा हो हरी रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जिवलगा जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जनेती चंद्रभागेमध्ये स्नान जे करती दर्शन हेळा मात्र तया होय मुक्ती विश्वासी नामदेव. चला, तिकडची आरती झाली. अंधार झाला, अंधार अंधार. हम्म. तिकडची आरती झाली, जेवलो मी तिकडे. आईसाठी डबा घेऊन आलो. आता हिला वाढेन आणि मग आवरून आळी मिळी गुपछे झोपून द्यायच्या. सकाळी उठून परत जायचंय. एक एक तुकडा काढ ग. आता पण त्यांनी शिरा होता ना भरपूर, मग शिरा दिला. तू भात जेवत नाहीस म्हणून भात आत्ता पण आणला नाही. उद्या भात डाळ भात खा. एवढे फक्त डायपरच आहेत. रोज डायपर घालून रात्री ठेवतो कारण सतत उठत शक्य नाही. चला आता सगळं आवरलंय, आता जाऊन झोपायचं. भांडी झाली, सगळं झालं, सगळं झालं. आईचं पण आवरून झालंय, आता जाऊन झोपूया. गुड नाईट, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Bye bye, good night.
चला आता आवरून झोपायला घेतलं आणि पाऊस पण चालू झाला आहे. थंडगार वातावरण झालं आहे आता सध्या. आता भेटू उद्या सकाळी नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.